आणि ह्या गोष्टी ज्या आहेत या वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील आपण सांगू शकतो आणि त्याचबरोबर या ब्रह्मांडातली आणि आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे याच्या माध्यमातून देखील आपण सांगू शकतो. आजपासूनच एक वही तयार करा, आपण जे जे मुद्दे आहेत ते ते मुद्दे त्यामध्ये नोट डाऊन करा. नमस्कार सर्वांना, होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये देखील असेच रंग दिवसेंदिवस वाढत जावेत, आपण दररोज त्या रंगांबरोबर खेळावं आणि तेच रंग आपल्या शरीरामध्ये देखील आहेत आणि त्याच रंगांचा विचार आपण करणार आहोत. ते आहे सप्तचक्राचे रंग आणि त्याच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत आजपासून रेकी. तुम्ही माइंड टॉक या विषयाला इतका प्रतिसाद दिला व्हिडिओ त्या की खरंच असं वाटलं की आपण रेकीचं लेक्चर किंवा रेकीचा कोर्स लवकरात लवकर सुरू करावा आणि त्यामुळे आजपासून आपल्या जीवनामध्ये अजून आपलं जीवन रंगीबेरंगी व्हावं यासाठी आपण रेकी कोर्सची सुरुवात करतो आहे. हा पहिला व्हिडिओ आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत, त्याच्या नोट्स तुम्हाला काढायच्या आहेत. जेवढं मला माहिती आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा कोर्स किंवा हे व्हिडिओ अगदी ज्याप्रमाणे इतर व्हिडिओ बघता मनापासून तसे पहा आणि याच्यातून नवीन नवीन आपल्याला शिकायला मिळणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील त्याचंही उत्तर आपण देण्याचा प्रयत्न ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. रेकी जगामध्ये अशा काही विद्या असतात की ज्याच्याविषयी भीती पण असते, कुतूहल पण असतं किंवा हे काही अघोरी तर नाही ना असं देखील अनेक लोक विचारतात. असं काही नाहीये, तर ते एक शास्त्र आहे. या युनिव्हर्समध्ये जी ऊर्जा आहे, या विश्वामध्ये जी ऊर्जा आहे तीच ऊर्जा काही आपल्या शरीरामध्ये देखील आहे. म्हणून आपण लहानपणापासून एक गोष्ट ऐकत आलेलो आहे आणि ती म्हणजे जे पिंडी ते ब्रह्मांडी किंवा जे ब्रह्मांडी ते पिंडी. या ब्रह्मांडामध्ये पंचमहाभूत आहेत, आपल्या शरीरामध्ये देखील हीच पंचमहाभूत आहेत. त्याचबरोबर या ब्रह्मांडामध्ये ऊर्जा आहे, आपल्या शरीरामध्ये देखील ऊर्जा आहे. या ऊर्जेचा वापर करून आपण ब्रह्मांडाच्या ऊर्जेला अट्रॅक्ट करून याच्या माध्यमातून आपल्या स्वतःचे आणि इतरांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो का, तर याचं उत्तर आपल्याला रेकी किंवा या विषयीचे हिलिंग पॉवर आपल्याला देत असतं. रेकी हा जपानी शब्द आहे. रे म्हणजे युनिव्हर्स आणि की म्हणजे एनर्जी. म्हणजेच रेकी याच्या माध्यमातून या विश्वामधली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण आत्मसात करून त्या ऊर्जेचा वापर करून आपण आपला तर उद्धार करायचा आहेच, पण त्याचबरोबर ज्यांना गरज आहे ऊर्जेची त्यांच्यापर्यंत आपल्याला ती ऊर्जा पोहोचवायची असते. याला एक शास्त्र आहे आणि या शास्त्राच्या माध्यमातून आपण गेलो, ते टेक्निक आपण शिकून घेतलं, समजून घेतलं तर नक्की त्याचा फायदा होतो, लाभ होतो. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत या वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील आपण सांगू शकतो आणि त्याचबरोबर या ब्रह्मांडातली आणि आपल्या शरीरातली जी ऊर्जा आहे याच्या माध्यमातून देखील आपण सांगू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, डोक्यामधून रेकी म्हणजे काहीतरी अघोरी विद्या आहे किंवा रेकी म्हणजे ब्लॅक मॅजिक आहे, रेकी म्हणजे काहीतरी अंधश्रद्धा आहे, असं अजिबात नाहीये. जसा जसा आपला कोर्स पुढे सरकेल तसं तसं तुम्हाला जाणवेल की या गोष्टी माझ्याकडे होत्या पण मलाच त्याची जाणीव नव्हती. मला मराठीमधला एक रेकीविषयी जेव्हा विचार करतो किंवा आपल्या शरीरातील ऊर्जेविषयी विचार करतो तेव्हा एक गोष्ट मला आवर्जून आठवते आणि ती म्हणजे की तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. की आपल्याचकडे सगळ्या गोष्टी आहेत पण आपली जागा फक्त चुकलेली आहे, आपली विचार करण्याची क्षमता कमी झालेली आहे, त्याची जी जागा आहे, जो विचार आहे तो चुकलेला आहे. आणि असं वाटतं की आपण सगळीकडे भरकटतो पण हे सगळं आपल्यामध्येच आहे. रेकीची शक्ती आपल्यामध्ये देखील आहे. उष्णता, त्यानंतर शरीरामध्ये असणारा गारवा हा अधिक प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये आहे. बघा की एखादा माणूस ज्याची परिस्थिती नाहीये तर त्या माणसाला आपण पैसे देऊन किंवा काही आर्थिक मदत करून किंवा काही वस्तू देऊन त्याची आपण मदत करतो. त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती जो आहे तो अशक्त आहे किंवा तो आजारी आहे, त्याला एक्स्ट्रा एनर्जीची गरज आहे, तर ती अतिरिक्त ऊर्जा आपण रेकीच्या माध्यमातून त्याला देऊ शकतो. पण यासाठी गरजेचं असतं की आपण देखील त्या ऊर्जेचा अभ्यास करणं, ती ऊर्जा अनुभवणं आणि त्याचबरोबर ती ऊर्जा इतरांना कशी दिली जाते याचं टेक्निक आपण शिकून घेणं हे तितकंच गरजेचं आहे. मी नेहमी एक उदाहरण देतो की आपल्याला जर समजा कोणाला 10,000 रुपये द्यायचे असतील देणगी म्हणून किंवा मदत म्हणून, तर आपल्याकडे 20,000 रुपये असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर एखाद्याला एनर्जी द्यायची असेल तर त्याच्या दुप्पट एनर्जी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. रेकीमध्ये आपण आपली एनर्जी वापरत नाही, आपण युनिव्हर्समधली एनर्जी वापरतो. फक्त आजारपणावरच रेकी काम करते का तसं नाहीये, जगामधल्या अनेक प्रॉब्लेम्सवरती रेकी काम करते. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी ऊर्जेची गरज आहे त्या त्या ठिकाणी आपण एनर्जी देऊन किंवा एनर्जी घेऊन या विश्वामधली आपण रेकीच्या माध्यमातून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. परत लक्षात घ्या, रे म्हणजे युनिव्हर्स आणि की म्हणजे एनर्जी. या युनिव्हर्समधली एनर्जी म्हणजे रेकी आहे. आणि रेकीचा वापर करून आपण आपलं तर जीवन छान करतोच, पण इतरांना देखील आपण चांगल्या प्रकारे आनंद देऊ शकतो. आपण पहिल्यापासून रेकी करतोच. <laughs> आपले आई वडील किंवा आजी आजोबा, बघा आपल्याला जेव्हा बरं नसतं किंवा एखाद्या लहान मुलाला बरं नसतं तेव्हा आई वडील आजी आजोबा त्याच्या डोक्यावर हात फिरवतात, त्याला थोडं प्रार्थना करतात की बरं वाटू दे म्हणून. आणि त्यांचा हात एकदा डोक्यावरून फिरला, शरीरावरून फिरला की त्या मुलाला हळूहळू बरं वाटायला सुरुवात होते. ही पण एका अर्थाने रेकीच आहे. फक्त ती रेकी आपण आत्ता टेक्निकली समजून घेणार आहोत. तर यासाठी हे पहिलं सेशन लक्षात घ्या, हे डोक्यात फिक्स करा.
हे लेक्चर, हा व्हिडिओ की रेकी याच्या माध्यमातून आपल्याला आपली एनर्जी क्रिएट करायची असते. रेकीच्या माध्यमातून युनिव्हर्समधली एनर्जी आपल्याला वापरायची असते. काही वाक्य रिपीट होतील, मी रिपीट मुद्दाम करतोय कारण की ती गोष्ट आपल्याला समजावी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की हा कोर्स असा आपल्याला करायचा आहे की जसं तुम्ही समोर बसून ते शिकत आहात, त्यामुळे कदाचित वाक्य रिपीट होतील, वाक्य कमी जास्त होतील किंवा वाक्य तुटक होतील, पण ॲडजस्ट करा, समजून घ्या. कारण की मला कुठली फॉर्मॅलिटी ठेवायची नाही या कोर्समध्ये किंवा असं काहीतरी हां याला रेकी म्हणतात किंवा युनिव्हर्समधली जी काही एनर्जी आहे, मला असं काही तुम्हाला शिकवायचं नाही आहे. मला साधं सोप्या पद्धतीने समजून सांगायचं आहे यासाठी. तर आजपासूनच एक वही तयार करा, आपण जे जे मुद्दे आहेत ते ते मुद्दे त्यामध्ये नोट डाऊन करा. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला रेकीचं सर्टिफिकेट मिळणार आहे पहिल्या लेवलचं. कारण की याच्या माध्यमातून आपण इतरांचं भलंच करतो आहोत, भलंच करणार आहोत. आणि बघा की इतरांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आपण जेव्हा पाहतो किंवा आपल्याकडून त्यांना आनंद मिळतो तेव्हा खूप छान वाटतं आपल्याला, खूप भरून येतं. तेच आपण काहीसं या रेकीच्या माध्यमातून करणार आहोत. पुढच्या भागामध्ये आपल्याला रेकीचा शोध कशामुळे लागला, कोणी लावला आणि त्याचबरोबर रेकीचे जे काही बेसिक आहे, जो पाया आहे, तो पाया आहे सप्तचक्रांचा. ह्या सप्तचक्रांचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, पण आपल्याला पुन्हा एकदा सप्तचक्र अभ्यासायचे आहेत रेकीच्या माध्यमातून. तर आधीचे व्हिडिओ बघणार आहात की परत सप्तचक्राचा विचार करायचा आहे हे नक्की तुम्ही सांगा, आपण ते त्यानुसार आपण पुढे जाऊया. सप्तचक्र थोडे डिटेलमध्ये शिकायचेत का परत हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आपण पुढच्या भागामध्ये भेटणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, सर्वांपर्यंत पाठवा. सर्वे संतु निरामय, सर्वांना चांगलं आयुष्य, चांगलं आरोग्य प्राप्त होऊ दे एवढीच आपली सदिच्छा, सद्भावना आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. याच यूट्यूबच्या माध्यमातून आपण एक क्रांती घडवणार आहोत, ते म्हणजे यूट्यूबवरून आपण रेकी म्हणजे काय हे पाहणार आहोत आणि रेकी आपण शिकणार आहोत. तुम्हा सर्वांना ऑल the best. धन्यवाद.